नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. आयुष मॅट्रिमोनी ह्या विवाह संस्थेने मराठा समाजातील वधूवरांसाठी एक वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला. मेळाव्याची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी दोन. मेळाव्याचे ठिकाण आहे स्वामीनारायण हॉल, गजानन हायस्कूल शेजारी, कल्याण महापालिकेसमोर, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम. आर के बाजार या सुपर मार्केटचे मालक श्री मनोज डुमरे यांच्या हस्ते या मराठा वधूवर मेळाव्याचे उद्घाटन होणार आहे. सौ वर्षा कळके या मेळाव्याचे अध्यक्षस्थान भूषवतील. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. वधूवरांनी स्वतः आणि वधूवर अनुपस्थित असल्यास पालकांनी व्यासपीठावर येऊन परिचय द्यायचा आहे. दोघेही अनुपस्थित असल्यास आयोजकांकडून वधूवरांचा बायोडेटा वाचला जाईल. मेळाव्याचे शुल्क काहीही नाही, मात्र एक वर्षासाठी पाचशे रुपये मेळाव्यात भरणे बंधनकारक आहे. नाव नोंदणी करणाऱ्यास वेबसाईटवर एक हजार रुपयांचे पॅकेज विनामूल्य देण्यात येईल. चला तर मग आयुष मॅट्रिमोनीच्या मराठा वधूवर मेळाव्यासाठी आजच रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकतो. जय हिंद, जय भारत.